आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. चक्क एका ओमनी गाडीला आग लावून पेटवण्याचा प्रकार पारेगावात घडला. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, दोनशे शहाऐंशी खानापूर मतदारसंघातील बच्चूभाऊ कडू यांचा पक्ष प्रहार शक्तीच्या वतीने खानापूर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या मैदानात उतरणारे उमेदवार श्री भक्तराज तिगळे यांच्या प्रचारासाठी पारेगावच्या परिसरामध्ये ओमनी गाडी लावली असता पूर्वीचा राग मनात ठेवून हे कृत्य केले आहे. फिर्यादी अर्जुन भीमराव साळुंखे, वय वर्ष चव्वेचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार पारे, हे आपली मारुती ओमनी चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचे काम करत असताना प्रहार शक्तीच्या पार्टीच्या प्रचारासाठी आपली मारुती ओमनी आर टी ओ क्रमांक एम एच बेचाळीस ए झिरो नऊ एकसष्ट वरील क्रमांकाची गाडी प्रचारासाठी लावली होती. फिर्यादीने मित्र किशोर प्रताप जाधव यांच्या घराच्या बाजूला रस्त्यावर ओमनी लावून मित्राला भेटण्याकरिता गेले असता अज्ञात व्यक्तीने त्याच संधीचा फायदा घेत चक्क मारुतीच पेटवून दिल्याने एक सर्वसामान्य माणसाचे मिळकतीचे साधन पेटवून दिले आहे. सध्या फिर्यादीवरती आपले कुटुंब कसे जगवायचे हा एक मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. बघा काय म्हणणे आहे फिर्यादीचे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
नमस्कार, माझे नाव अर्जुन भीमराव साळुंके, मी राहणार पारेगावचा. दोनशे शहाऐंशी मतदारसंघातून बच्चूभाऊ कडूंच्या पक्षासाठी मी माझी गाडी प्रचाराला लावली होती. उमेदवाराचे नाव आहे भक्तराज ठेगळे साहेब. ह्या प्रचार रणधुमाळीत आम्ही गाडी लावली असल्यापासून माझ्या मित्राच्या गाडीचे पहिला नुकसान केलं. दहा तारखेला पूर्ण गाडीची पोस्टर फाडली होती. बच्चूभाऊंच्या प्रचारासाठी ती गाडी लावलेली होती. नंतर दोन दिवसांनी माझ्या गाडीवर अज्ञातांनी पेट्रोल टाकून पेटवून दिलेले आहे. ह्या प्रकारनी गावात घडला. त्या प्रकारे मी सगळं त्यासनी सांगितला होता. तालुका अध्यक्ष ते आकाश शिंदे त्यांच्या कानावर घातला होता. नंतर मग आता हे रणधुमाळी चालू इलेक्शनची, ते मग पोलीस प्रशासनाने येऊन केस वगैरे केले की पंचनामा केला. मग आम्ही रातच्याला आलो तिथे, आम्ही परत केस दिली. त्याच्यानंतर
आम्ही चार वाजता गेलो इथून कंप्लेंट देऊन, पण त्याच्यावर कारवाई अजून काही तिने केलेली नाही. आणि जर करायची नसली तर नाही म्हणून सांगितलं तर आपणाला विरोधकांनी केलं हे शंभर टक्के. रोडला गाडी असताना गॅसच्या पाईपा कट करून बरोबर गाडी आग लावलेली क्लिअर खट दिसत होती. त्यात नशिबानं कोण गाडीत नव्हतं, नाहीतर असतील तेवढे सगळे मेले असते. एवढ्यापर्यंत वीस पंचवीस फुटापर्यंत जाळ चालला होता गाडीचा. आणि हिने केलं तर ह्याला फोन लावा, त्याला फोन लावा. आपल्याला कसं आहे, सर्वसामान्य माणसात घरातलं कुटुंब असल्यामुळं त्याच्या ह्याच्याने जर व्यवहार चाललाय सगळा, आणि त्यात जर जर ही उद्योग करत असले तर एखादा गोरगरिबाला जर न्याय मिळत नसला तर आपण मग काय काय मग आपल्या उद्योगाने केलं तर पोलीस स्टेशनला कोणा जर फोन केल्याशिवाय उद्योग करत नाही ते.
त्या निमित्तानं मला बच्चू भाऊंनी एवढंच म्हणणं आहे की आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहे तुमचं, आम्हाला ह्या गोष्टीतून आम्हाला न्याय मिळावा आणि प्रशासनानं त्याची चौकशी करावी आणि तुम्ही सुद्धा त्याकडे पोलीस स्टेशनला फोन करून याची शहानिशा करून घ्यावी.
फक्त आरोपी फक्त तिने धरावा एवढंच आमची विनंती आहे.
कोणी आत नाही.
आणि जर त्यासनी जमत नसलं पोलीस स्टेशनला तर आरोपीला शिक्षा द्यायला आम्ही पण तेवढं खणखणीत आहे, त्याला काय अडचण नाही.
माझं सर्व माझ्या मुलांचं माझ्या फॅमिलीचं सगळं उदरनिर्वाह त्या गाडीवर एका चालत होतं, त्याच्यामुळे माझं सगळं आता आर्थिकदृष्ट्या मी कोंडी झालेलो आहे. कारण यानं कसं होतंय माझं म्हणजे पुढलं काय चालणार आहे भविष्यातलं, त्याच्यासाठी माझ्यासाठी भावनिक काहीतरी मदत करावी किंवा याची सक्षम लावून मला काहीतरी हे करावं.
तुम्ही ज्यांच्या प्रचाराला गाडी लावली होती ते उमेदवार भक्तराज ठेंगडेंना याबाबतची कल्पना तुम्ही दिली का?
हो हो, मी त्यांचे तालुकाध्यक्ष आकाश शिंदे म्हणून आहे प्रहारचे, त्यासनी मी सांगितले होतं.
त्यांचं काय म्हणणं आलं त्या बाबतीत?
त्यांचे म्हणणे आले की आपण निवडणूक आयोगावर केस करूया त्यांच्याद्वारे. निवडणूक आयोगाद्वारे म्हणलं निवडणूक आयोग आयोगाकडे केस करून काय होणार, आपण बच्चू भाऊंच्या कानावर घालूया आणि बच्चू भाऊंनी ह्या बद्दल आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय सर्वसामान्य माणसांचं त्याच्याबद्दल कळेल, किंवा पश्चिम महाराष्ट्रात अशा ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता कसा तयार व्हायचा. तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर असं ज्या त्या ठिकाणी जर दाबत असतील तर मग कसं व्हायचं. यासाठी मी म्हणलं बच्चू भाऊंच्या कानापर्यंत ही बातमी पोहोचावी, त्यासाठी मी आज प्रसार माध्यमातून तुमच्यासमोर मी बोलत आहोत.
याबाबतची विटा पोलीस स्टेशन मध्ये तक्रार केली आहे तुम्ही?
हो, केली आहे.
काय म्हणलेत विटा पोलीस स्टेशन अधिकारी?
विटा पोलीस स्टेशन म्हणलेलं आहे की हे पत्र आम्ही ते तक्रार केलेली आहे की आम्ही आता इलेक्शनाची रणधुमाळी चालू आहे, त्याच्यामुळे एक दोन दिवस जाऊ द्या, आम्ही कोण आहे ते सोक्षमोक्ष लावतो, तर काय आहे का, तर म्हणलं आमचा अज्ञातावर शक आहे असं नाव घेणे. आता ते म्हणते तुम्ही नाव सांगा.
पोलिसच म्हणतात नाव सांगा, नाव सांगा, म्हणजे नाव माहित असतं म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो नसतो, त्याला त्याच गाडीत घातलं असताना पिटवलं असतं.
त्या प्रकरणामध्ये तपास अधिकारी म्हणून कोण आहे?
तपास अधिकारी काय भोपळे साहेब म्हणून कोणतर आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.